नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राजसाहेबांना पहिल्याच निवडणुकीमध्ये महाराष्ट्रानं खूप चांगलं सहकार्य केलं होतं. त्यांचे नऊ आमदार निवडून आले होते. कल्याण डोंबिवलीसारख्या ठिकाणापासून बघितलं तर नाशिकची महानगरपालिका त्यांच्या ताब्यामध्ये जनतेनं दिली होती. पुढे काय झालं हे आता स्पष्ट चित्र आहे, त्याच्यावर मी काही फार भाष्य करू इच्छित नाही. पण त्याचबरोबर उद्धव साहेबांनी सुद्धा शिवसेना प्रमुखांच्या नंतर दोन हजार बारा साली शिवसेना प्रमुखांचा स्वर्गवास झाला आणि त्यावेळेला पस्तीस वर्षाच्या मित्रानं ज्या शिवसेनेमुळं आपण केंद्रामध्ये सत्तेवर गेलो त्या शिवसेना प्रमुखांच्या सुपुत्राला त्यांच्या पश्चात वास्तविक सांभाळून घ्यायला पाहिजे होतं, पूर्ण पाठिंबा द्यायला पाहिजे होता, पाठबळ द्यायला पाहिजे होता. परंतु दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक काढली आणि दोन हजार चौदाला इथंच शिवसेना संपवायची स-, संधी आहे हा दुष्ट विचार करून भाजपानं स्वतःहून युती तोडली. उद्धव साहेबांनी युती नाही तोडली, भाजपानं तोडली आणि एकट्याच्या बळावर अख्ख्या देशातल्या सत्तेचा वापर, केंद्र सरकारचा वापर करून त्यावेळेला महाराष्ट्राची निवडणूक जिंकण्याचं स्वप्न बघणाऱ्या भाजपाच्या विरोधात उद्धव साहेबांनी स्वतःच्या बळावर त्रेसष्ट आमदार निवडून आणले, की जे यापूर्वी म्हणजे त्रेसष्ट आमदार निवडून आणले स्वतःच्या बळावर. त्यानंतर युती झाली, भाजपानंच त्यांच्या घरी जाऊन युती केली, छप्पन्न आमदार निवडून आले. कालच्या खेपेला आमचे आमदार कमी निवडून आले, खासदार निवडून आले, नायाशातला भाग नाही. त्यामुळं दोघांचीही बाळासाहेबांच्या हयातीमधली आणि बाळासाहेबांच्या हयातीनंतरची राजकीय वाटचाल महाराष्ट्राच्या समोर आहे आणि ह्या दोन्ही नेत्यांच्या समोर आहे. पण याच्याही पुढं जाऊन माझं किती तुझं किती, कोण सरस कोण निरस याचा विचार करण्यापेक्षा खरोखरच महाराष्ट्राच्या हिताचा विचार जर राजसाहेबांनी मांडला आणि त्याला उद्धव साहेबांनी प्रतिसाद दिला, त्यामुळं मी पुन्हा पुन्हा सांगतो की ह्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या हिताचा विचार किती आहे, कशा प्रकारे आहे, ते एकदा कुठंतरी ऑन रेकॉर्ड आलं पाहिजे, ते कुठंतरी एकदा कागदावर आलं पाहिजे, ते कुठंतरी एकदा चर्चेमध्ये आलं पाहिजे आणि ते समस्त महाराष्ट्राच्या पुढं आलं पाहिजे की ह्याच्यामध्ये खरोखर महाराष्ट्राच्या हिताचा विचार आहे का कोणाच्या राजकीय राजकारणाचा डाव आहे, हे स्पष्ट झाल्याशिवाय काय चांगलं घडेल की वाईट घडेल हे सांगणं कठीण आहे.
जर तर.